गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत करते. तर झाली आहे रेडी मॉर्निंग वॉकला. कसला आवाज आला. तर खूप थंडी आहे, त्याच्यामुळे आज मी स्वेटर वगैरे घालून चालली आहे. तर बहिणीला कॉल केला आहे, ती येते आहे खाली आणि बस आता वॉकला जाऊया. तर पोचले आहे Pervade बीचला आणि खूप थंडी आहे. तर बस 5 वाजता आलेलो आणि आता वाजले आहेत 6, तरी पण खूप अंधार आहे. तर आता बस जरा वेळ बसलो होतो, आता जाऊया लगेच घरी. घरी पण भरपूर कामं आहेत. तर घरी येऊन खूप वेळ झाला, वाजले आहेत 9 आणि आता इथे जेवणाची तयारी चालू आहे. आमच्या इथं आलं होतं पाणी पियायचं, तर पाणी वगैरे भरला. आणि आज हसबंड काल आणलं होतं झाड हा जास्वंदीचं. आणि बस 9 वाजले, टाईम झाला आहे खूप. आणि आता जेवण बनवते. आणि आज आहे स्पेशल फ्लावर मटर. मटर थोडे सस्ते होत चाललेत आता, तर फ्लावर मटरची भाजी. तर इथे फ्लावर आणि मटरची भाजी बनवत आहे. तर वाजले आहेत 2:30 आणि मी चालली आहे आता घरी. काल गेलीच नव्हती <laughs> आणि आज चालली आहे माझ्या घरी, म्हणजे आईकडे चालली आहे. आणि जेवण वगैरे उरकलं आहे, सर्व झाली आहेत कामं. तर आता चालली आहे, व्हिडिओ अपलोड करीन आणि बस संध्याकाळी 5 वाजता 4 वाजता येईन परत घरी. तर आली आहे घरी आणि घरी आली की मला कॉफीचं काम असतोच असतो. खाते आहे बिस्किट आणि बनवते आहे आता कॉफी. दूध गरम करते आहे, भांडं थोडंसं पेटलं आहे. एक एक चमचा शुगर टाकली आहे आणि कॉफी.
तर ही कॉफी बनवते आहे भावासाठी. तर इथे पण मी लग्नाच्या आधी झाडं लावलेली. हा कढीपत्त्याचा आहे, इथे ॲलोवेराचा आहे आणि हा जास्वंदीचं झाड आहे, पण एकदम सुकून चाललं आहे पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये गुलाबाचा होता. तर आमच्या रूमला गॅलरी नाही आहे आणि हा नजारा आहे ह्यांच्या गॅलरीतना बाहेरचा नजारा आहे. इकडे झाडं झुडपंच आहेत नुसते. आणि घरी आले आणि सर्व झोपलेले आहेत, फक्त भाऊ जागा आहे. कढीपत्त्याचं झाड पण पूर्ण सुकत सुकत चाललं आहे. तर आली आहे जस्ट घरी आणि वाजले आहेत आता 5:30 वाजले आणि आता बनवते आहे चहा वगैरे, पण त्याच्या आधी झाडू मारून घेते आहे पटापट. केर कचरा काढून घेतला आहे आणि ह्याला फूल किती मस्त आलं एकदम, इतकं नीट दिसत नाही. आणि कळ्या वगैरे पण आहेत बऱ्यापैकी, फुलं येतील तर खूप बरं होईल. I think इकडे आहेत कळ्या. आमच्या इथे ना लहान मुलांचा खूप गोंगाट आहे, कारण की इकडेच खाली थोडीशी जागा आहे, तर इकडे लहान मुलं खूप खेळतात, त्यांचं खूप आवाज गोंगाट असं. म्हणजे व्हिडिओ बनवताना खूप आवाज असते लहान मुलांचा. कालचा दूध आहे थोडंसं उरलं आहे आणि हा आज सकाळी दूध आणलेला आहे, गरम करून ठेवते कारण फ्रीज नाही बोलल्यावर हे दूध वगैरे खराब होतं. आता थंडीच्या दिवसात तर इतकं खराब नाही होत, पण गरम करून ठेवते. तर इथे मी ब्रेड गरम करत होते, हसबंड बोलत होते भूक लागली आहे. तर इथे मी घेतलं आहे लाल तिखट, हळद, मीठ आणि मी हे वांगी गोल कटिंग केलेत आणि मी ते फ्राय करत होती. ते बोलत होते की ब्रेडसोबत मला काहीतरी खायला दे असं बनवून. तर हळद मसाला मीठ लावलेला आणि थोडंसं पाणी टाकून मी झाकून ते शिजवलं. त्याच्यानंतर इथे मी आज बनवते आहे सोयाबीनची भाजी. तर गरम पाण्यामध्ये मी सोयाबीन टाकलेत आणि झाकून ठेवले जरा वेळ. इथे चॉपिंग वगैरे केले आणि एक मसाला तयार केला आहे. तर सोयाबीन चांगले फुगले आहेत एकदम मस्त. त्याच्यानंतर इथे सोयाबीनची भाजी बनवते आहे. तर तेलामध्ये मी टाकलं आहे मिरची, कांदा आणि कढीपत्ता. तर थोडंसं ब्राऊन झाल्यावर मी टाकलं आहे हळद आणि लाल तिखट. त्याच्यानंतर मी हा मसाला टाकला आहे जो तयार केलेला. टॅमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण घेतलेला. आणि हे सोयाबीन खूप स्वच्छ धुवून घेतले मी. माझ्या हसबँडला खूप आवडते सोयाबीनची भाजी, मला बिलकुल आवडत नाही. तर इथे मसाला रेडी झाला आहे. तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतला. त्याच्यानंतर टाकली आहे सोयाबीन आणि चवीनुसार मीठ आणि ही परत फ्राय करून घेतली आहे. तसंच पाण्यामध्ये सोक केलेलं, त्याच्यामुळं भाजी बनवायला वेळ लागत नाही. तर थोडं पाणी टाकलं आणि बस झाकून जरा वेळ शिजवली. तर इथे झाली आहे सोयाबीनची भाजी रेडी. तर जेवण वगैरे झालं आहे रेडी आणि वाजले आहेत 7. तर दिवाबत्ती झालेली आहे. तर आता मी टाकते आहे फिशला खाणं, खायला टाकते. तर मी झाली आहे रेडी आणि आता चालली आहे बाहेर. तर आली होती गार्डनला आणि हे आम्ही थोडं खायला घेतलं होतं तिथे वेफर्स वगैरे. त्याच्यानंतर हा आहे तळा, भीमराव तलाव.
झोपेत.
आणि इकडे खूप रश असतं संध्याकाळच्या टायमाला. इकडे सर्व ओल्ड लोकं बसतात आणि गप्पा गोष्टी त्यांच्या चालू असतात संध्याकाळच्या वेळेस. आणि ही आहे माझी बहीण.
चल, लयच व्हिडिओ मध्ये यायला लागलीस.
तर ती मला गाईड करत होती. मध्ये मध्ये तिचा आवाज येत असेल की असे व्हिडिओ बनव, तसे व्हिडिओ बनव. इकडनं एक गेट आहे आणि इकडे वडापाव वगैरेचे स्टॉल आहेत आणि इकडे आहे जिम. बस आता एक राऊंड मारू. आणि ही आहे माझी बहीण, दोघी जणी आलोय. आणि इथे खूप मासे आहेत, पण माझ्या फोनमधून इतकं क्लिअर नाही दिसत आहे.
इथे लहान मुलं खेळत आहेत, खूप अतरंगी मुलं आहेत ही. आणि इथे आहेत बदका, बदका आहेत का ही? हंसराज, राजहंस.
तो कॅमेरा बाहेर काढ ना, म्हणजे हे काढ ना, असं बाहेर की थोडंसं कॅमेरा
ही पाण्यामध्ये हलचल होते, हे सर्व मासे आहेत. आणि गार्डन एक स्पॉट आहे थोडं निवांत बसायला, मुलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी. आणि इकडे आहेत लहान मुलांसाठी पाळणे. आणि हे असं असतं, लहान मुलं पटकन बाहेर निघतच नाही, त्यांना खेळायचं असतं, तर आई बाबा आपले जबरदस्ती घेऊन चालले आहेत लहान मुलांना. तर इथे सर्व पाळणे वगैरे आहेत लहान मुलांसाठी खेळायला. आता इथे खूप झाडं पानं वगैरे पडले, पण सकाळी इथे पूर्ण क्लीन करतात.
Thank you मेरा व्लॉग खराब करने के लिए. Thanks a lot.
काय ब्लॉग खराब केलं?
एकदम तुझ्यासारखं झालं. इथे आहे आपलं उरण, जी लाईट दिसते, पण लांबून ते दिसत नाही. तर इथे ते लावलेलं आहे. आणि डग खूप मस्त फिरतायत आपले.
त्याच्यानंतर निघालो घरी जायला, तरी पण 8:30 वाजले होते. तर चाललो आहे घरी आणि ही आहे फालुदाची गाडी.
तर बहीण आली आहे दुकानात. हां, तर आली आहे जस्ट आताच घरी आणि 8:30 झाले. तर मंडळी, आजसाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, मला सपोर्ट करा. Thank you, thanks for watching.